हा बोला चार पाच सहा सात रुपये नऊशे रुपये एक हजार रुपये.
पंचवीस पंच्याहत्तर
हा एक हजार पंचवीस पन्नास पंच्याहत्तर अकराशे. हा बारा सव्वा बारा तेरा सव्वा तेरा चौदा सव्वा चौदा पंधरा सव्वा पंधरा सोळाशे. हा सव्वा सोळा सोळा पन्नास.
हर साडे सोळा
दोन नंबर निवडा जरा. पन्नास सतराशे सतरा करा.
हर सतराशे तेलगर तेलगर
हा बोला हजार अकरा बारा तेराशे चौदा पंधरा सोळाशे सतराशे पावणे दोन हजार अठराशे अठरा
चौदाशे सोळा सतरा पावणे दोन अठरा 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 सव्वा अठरा
अठरा को पक्का है, साढ़े अठरा.
अठरा हा अठरा पन्नास पंच्याहत्तर अठरा एकोणीस
पंच्याहत्तर एकोणीस
मेरा नहीं,
एकोणीस
मेरा नहीं, मेरा है.
अरे पच्चीस मध्ये
सतराशे तू आता पलीकडे सोळाशे सतराशे पन्नास अठराशे अठराशे सव्वा अठरा अठरा पन्नास अठरा पन्नास हा अठरा पन्नास अठरा पन्नास. ये मार्किंग करा. हा दोन हजार दोन दोन हजार कर रे. सोळाशे हा पंधरा पन्नास सोळाशे हा सव्वा सोळा सोळा पन्नास हा सतरा पावणे दोन हजार पावणे अठरा अठराशे हा सव्वा अठरा अठरा पन्नास एकोणीस सहा एकोणीस पन्नास दोन हजार
पावणे आठ एकोणीस साडे एकोणीस दोन हजार दोन दोन हजार
दोन हजार हा दोन हजार हा दोन हजार हा दोन हजार पंचवीस एकवीस एकवीस करा सतरा
पंचवीस माड एकवीसशे एस पावणे सतरा पावणे सतरा
हा पावणे सतरा सतराशे.
हो झाला चालू.
हा बोला दीड हजार पावणे दोन हजार हा दोन हजार हा दोन हजार पचीस दोन हजार पन्नास
दोन हजार पंचवीस पन्नास दोन हजार सव्वा
सव्वा एकवीस साडे एक बावीस हा बावीस
सव्वा बावीस
अभी करो नहीं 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 अभी
हा सव्वा बावीस सव्वा बावीस हा बावीसशे पन्नास
थोड़ा बहुत
तर पावणे
पावणे तेवीस हा पावणे तेवीस हा तेवीस हा तेवीस हा सव्वा तेवीस सव्वा तेवीस
तू पक्का घेत
हा सव्वा तेवीस सव्वा तेवीस हा साडे तेवीस हा चोवीस हा चोवीस
एक नंबर मागे नंबर भाई. नाही नाही थांबा, कसं राहिली यार थोडी थांबा.
चोवीस चोवीसशे
हा चोवीस हा चोवीस हा सव्वा चोवीस
सव्वा चोवीस हर पंचवीसशे
हा पंचवीस पंचवीसशे रुपये करा पंचवीसशे पंचवीसशे रुपये करा.
जे असेल ते सांगा, जे असेल ते सांगा.
आता आपल्या घरगुती त्याच्यामुळे काय द्यायला बरोबर द्यायला.
माझं नाव भडके नामदेव मल्हारी, अं, तालुका पाथर्डी, राहणार साकेगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा जिल्हा अहिल्यानगर. अं, अं, हा कांदा चार एकरामध्ये लावला होता. याचा वाण अं, बेला आहे. अं, ह्यो एक एकशे दहा दिवसानंतर का काढणीला आला माल. त्याच्यानंतर त्याला खत अं, दहा सव्वीस, वीस वीस झिरो तेरा आणि युरिया हे खत दिले होते. आणि त्याच्यानंतर अं, माल काढ साडेतीन महिन्यानंतर मा माल काढणीला आला. तर याला कडा या मार्केटला सर्वाधिक भाव भेटला. एकवीस गोण्या घेऊन आलो होतो, अडीच हजार रुपये. याला याला सर्वाधिक अं, तीन महिन्यातील सर्वाधिक भाव अं, अडीच हजार रुपये भेटला आहे.
त्या कांद्याला आम्ही आता त्याला प्रदीप ईश्वर पठाडे, राहणार किनी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मी येथील शेतकरी असून माझा कांदा हा अं, आपलं फुले पुणे फुरसुंगीचं बी आहे आणि चार एकरामध्ये कांदा लावलेला होता आणि कडा मार्केटमध्ये गेला तीन महिन्यात हा एवढा अडीच हजार म्हणजे रेट चांगला मिळाला आम्हाला. गेले तीन महिने झालं आम्ही दहा अकराच्या पुढे काय गेलेलो नाही तर, पण सरकार मायबापला एवढी विनंती आहे की याच्या अधिक रेट आम्हाला मिळाला तर चांगलंच राहील. पण इथून मागं विकलेल्या कांद्याचं तर फार नुकसान झालं असून शेतकरी अतिशय नाराजीत आहेत. दिवाळी तर आमची दुःखात गेलेली असून ही आता शेवटचा टप्पा राहून एक दीड एकरच राहिलेला आहे. ह्या कांद्याला आम्ही समाधानी आहेत. असा पंचवीसशेच्या प्लसच आम्हाला रेट भेटला पाहिजे. ह्या रेटला आम्ही समाधानी आहोत आणि माल भाव असा टिकून राहिला तर अतिशय चांगलं शेतकऱ्यांचं होईल. आणि भरपूर का म- शेतकऱ्यांकडे कांदा आहे, तरी शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण आता खराब होण्यापेक्षा कांदे मार्केटला घेऊन येण्याची कृपा करावी. या ठिकाणी अलंकार ट्रेडिंग कडा या ठिकाणी मिळालेला आहे. धन्यवाद.